पण निवडून दिलं तर आपल्या मुळा मुलाबाळाचा आणि विकासामध्ये फरक पडेल. रवींद्र पाटील चव्हाण साहेब आणि मिनलताईला आमच्या महिलांचं भरपूर पाठिंबा आहे आणि आम्ही मिनलताई आणि रवींद्र पाटील चव्हाण यांना आम्ही निवडून देणार.
अ, तर आपण आपणही या ठिकाणी बऱ्याच मोठ्या प्रमाणावर महिला आहेत. तर ताई, आपण या ठिकाणी आलात, तर आपलं मतदान कोणाकडे असेल?
काँग्रेस.
अ, काँग्रेसलाच का बरं?
चांगले आहेत, कामं करतात, ओळखी आहेत, येणं जाणं राहते आमचं, म्हणून भाव देतात माणसाला, म्हणून त्यांच्याचकडून करायचं.
अजून अ, ओके. अजूनही आपल्या या ठिकाणी अ, सर्व जाती धर्मातील महिला आहेत. या ठिकाणी आपण अ, मुस्लिम सुद्धा महिला आहेत, त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. तर अ, ताई, आज आपण या संवाद बैठकीला आहात आणि आपलं मतदान कोणाकडे असेल?
अपना मतदान अपने पटेल के पास ही रहना. अगर उन्होंने आए तो सबका भला होता. पहले उनके पापा थे, आज उन्होंने भी बैठेंगे तो उनके पापा बैठे सरकार छूएगा. हमारा उन्होंने पहले से भला करे.
अ, भाज भाजप ने तो डेढ़ हजार दिया ऐसा है तो, लेकिन तुम इतना
नहीं, उन्होंने वो भी दिए होंगे, उनके खुशी से दिए होंगे, और हमाको उतना उनका ये नहीं है. जब हमारे गाँव में क्या आएंगे, हमाको उन्होंने पहले कुछ जगह दिए सो है, गाँव में रास्ते बनाए, फिर हमको पानी की परेशानी नहीं करे, हमको सब उन्होंने अच्छा करे. ये उन्होंने आना हमारे गाँव में ज़रूरी है.
अ, तर आपलं मतदान कोणाकडे राहील नेमकं?
ये पंजे को.
धन्यवाद. अ, तर ताई, आपण यासोबत आपल्या ज्येष्ठ महिला आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. तर ताई, आपण कोणत्या गावून आलात? नायगाव अमृतनगर. तर आता तुमचं मतदान आज थोड्याच वीस तारखेला मतदान होणार आहे, तर आपण अ, कोणाकडे राहणार आहात किंवा कोणत्या पक्षाला अ, आपण मतदान करणार आहात?
आता आपण करायचं पंजाला करायचं. किती दिवस आपण अं, याच्यात गेले असेल, त्याच्यात गेले असेल, काही केले असेल, कोणी पण असं काहीच करणार झालं.